मुख्याध्यापकांच्या आंदोलनाला यश शिक्षणाधिकाऱ्यांनी दिले चौकशीचे आश्वासन नाशिक दिनांक वीस ऑगस्ट रोजी गिरणा एज्युकेशन सोसायटी दाभाडी तालुका मालेगाव जिल्हा नाशिक संचालित गिरणा प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले रवींद्र भगवान निकम यांनी नाशिक जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला होता याच संदर्भात गर्जना न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर मुख्याध्यापक रवींद्र भगवान निकम यांच्या आंदोलनाला काही प्रमाणात यश मिळाले असून डॉ नितीन बच्छाव प्राथमिक विभाग शिक्षणाधिकारी यांनी रवींद्र निकम यांच्यासोबत असणाऱ्या आंदोलनात त्यांचे सहकारी विश्वास केला बच्छाव सभासद गिरणा एज्युकेशन सोसायटी दाभाडी सुरेश घेवरचंद पवार शाळा समिती उपाध्यक्ष शिवाजी सीताराम पाटील शाळा समिती सदस्य या सर्वांना चर्चेसाठी आमंत्रित करून सदर प्रकरणात स्वतः लक्ष घालून चौकशी करू शिवाय दोषींवर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे त्यामुळे आपण आपले आमरण उपोषण मागे घेण्यास विनंती केली शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या शब्दामुळे उपोषण मागे घेण्यात आले आहे वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूजी अध्यक्ष सुरेश निकम माजी जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे यांच्या विरोधात हे उपोषण आहे यांनी अन्याय केलाय चॅरिटी कमिशनर माननीय धर्मदा आयुक्त यांच्या कार्यालयात ते सभासद नाहीत कुठल्याही प्रकारचे अध्यक्ष नाहीत आणि यांचे कुठलेही नोंद नाही आणि ते या संस्थेमध्ये बेकायदेशीररित्या एक लेटर कार्ड छापून गिरणा एज्युकेशन सोसायटी लक्ष्मी अपार्टमेंट नाका सदाना नाका अशा पद्धतीचं लेटर पॅड छापून ते शाळेस पत्र पाठवतात बेकायदेशीरित्या शिक्षण विभागाला पत्र पाठवतात प्रस्ताव पाठवतात आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या खोट्या नाट्या सह्या करून पाठवतात तर हे अध्यक्ष नसताना यांना पत्र पाठवण्याचा कुठलाही अधिकार नाही या पद्धतीत त्यांनी ते चालू असताना शिक्षण विभागाने वेळोवेळी सुनावण्या घेतल्या सुनावण्या घेऊन चॅरिटी कमिशनर मान्य धर्मदायुक्त यांच्याकडचं शेड्यूल नंबर एक हे आणून दिले ते आणल्यानंतरही शिक्षण विभागाच्या निदर्शनात आलेलं आहे त्यांच्या निदर्शनात येऊन सुद्धा काही ठिकाणी त्या ठिकाणी राजकारणामुळे किंवा काही मंत्र्यांच्या दबावामुळे या ठिकाणी ते दडपण्याचा प्रयत्न करतात आता ही व्यक्ती भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष सुरेश निकम असल्या कारणाने या ठिकाणी राजकारणाचा परिपूर्णपणे दबाव येतो मंत्र्यांचा दबाव येतो आणि इथं अधिकाऱ्यांना भेटला असता अधिकारी सांगतात की या ठिकाणी काही मंत्र्यांचा दबाव येतो आणि त्या ठिकाणी मी मंत्री माननीय दादाजी भुसे यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे तर त्या पत्रावर त्यांनी कुठल्याही प्रकारे दखल घेतलेली नाही अन्याय होतोय त्यांच्या नाव दमबाजी केली जाते या प्रकारे मी त्यांना पत्र पण दिलेलं आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला नाही शेवटी प्रत्येक अधिकाऱ्यांना प्रत्येक मंत्र्यांना प्रत्येकाला पत्र घेऊन या ठिकाणी कुठलाही निर्णय झालेला नाही शेवटी मला त्या ठिकाणी अमोल मुकोषणाला बसावं लागलं ठीक आहे आज जिल्हा परिषद मध्ये आपण कोणाला भेटलो आम्ही काल माननीय गुंडेसाहेब शिवसाहेबांना काल भेटलो त्या ठिकाणी काल शिक्षणाधिकारी बच्चू साहेब नव्हते तर त्यांनी सांगितलं ठीक आहे काय असेल ते, ते, ते आपण बोलू तुम्ही बसा उपोषणाला त्या पद्धतीने मला त्यांनी सांगितलं मी इथे बसलेलं शासनाकडे एक मागणी आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्याच शेड्यूल नंबर घेतला माननीय धर्मदायक त्याकडे कुठलीही नोंद नसताना बेकायदेशीरित्या गुंड प्रवृत्तीचे दमबाजी करून ज्या ठिकाणी शाळेतून मारजोड केली अशा या मोठ्या राजकारणी पुढे राहिला आणि एखाद्या मंत्र्याच्या दबावाखाली येऊन जर एखाद्या गरीब माणसाला अन्याय होत असेल तर हे ताबडतोब त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे शासनाने या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे आणि माझी प्रत्येक शिक्षण मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना शिंदे साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की आपल्या पक्षाचे माणूस जर कधी अशी दडपशाही किंवा गुन्हेगिरी करत असेल तर याला कुठंतरी न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे आणि त्यांनी केलेली हे जे चौकशी करावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा